लक्ष्मी विष्णू कामगारांना घरं देण्याचं खरं तर महाराष्ट्र शासनाने देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना कबूल केलं होतं दोन हजार सोळाला. दोन हजार सोळाला तसं पेपरला किंवा चॅनलच्या माध्यमातून बातम्या आलेल्या आहेत, पुरावेसुद्धा आहेत. दोनशे चौऱ्याऐंशी प्रमाणे जी बीमध्ये ठरावसुद्धा मंजूर झाला होता. दोनशे ब्याऐंशी का चौऱ्याऐंशी ब्याऐंशी प्रमाणे ठराव मंजूर झाला होता जी बीमध्ये. असं झालं असताना सुद्धा आज तागायत बत्तीसशे ते चौतीसशे कामगारांपैकी निम्मे कामगार दिवंगत झाले, अक्षरशः मरून गेले. पण अजूनपर्यंत प्रशासन असेल, शासन असेल, याला कुठल्याही पद्धतीची जाग जाग येत नाही. महानगरपालिकेने लक्ष्मी विष्णू कामगारांना जागा देतो म्हणून आठ एकर जागा ॲक्वायर करून घेतली. त्याच्यातले दो सुद्धा दोन एकरचा प्रस्ताव पाठवा म्हणजे आज पाठवतो उद्या पाठवतो म्हणून आज तागायत प्रस्ताव पाठवला नाही. त्याच्यामुळं आदरणीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री खरं तर आज सोलापुरात येणार होते. दोन हजार सोळाला त्यांनी जे ते प्रस्ताव म्हणजे लक्ष्मी विष्णू कामगारांना शब्द दिला होता तो शब्द तुम्ही आजपर्यंत पाळला नाही, हे फक्त आम्ही विचारण्यासाठी साहेबांना चाललेलं आहे. तरी पोलीस प्रशासन सुद्धा या बाबतीत आम्हाला मदत करत आहे. आदरणीय वरिष्ठ पोलीस आपले आयुक्त साहेब असतील किंवा डी सी पी साहेब असतील यांनी सांगितलेलं आहे की बाबा एक चार पाच जणांची जी काही कमिटी असेल ती तयार करा. त्या माध्यमातून मी साहेबांना आता भेटायला चाललेलो आहे. त्याच्यानंतर माझं म्हणणं आहे की बाबा दोन हजार सोळाला हा जो शब्द दिला होता मुख्यमंत्र्यांनी, त्या शब्दाला तुम्ही खरं जाणार का नाही? लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, नुसतं मतदानासाठी भीक मागायला येतात हरामखोर लोक. आजपर्यंत या लोकांना घरं मिळाली नाहीत याची खरं तर यांना लाज वाटली पाहिजे. असं करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना विचारण्यासाठी चाललो असता की बाबा जेणेकरून खरंच यांना घरं तुम्ही देणार आहेत का नाही, हे महाराष्ट्रात राहतात का पाकिस्तानमध्ये राहतात, बांगलादेशमध्ये राहतात, याचं उत्तर आम्हाला मुख्यमंत्र्यांकडनं घ्यायचं होतं. चार पाच जण जाऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे, त्या पद्धतीचं निवेदन आम्ही देणार आहे. धन्यवाद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.